नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सत्तावीस जून दोन हजार चोवीसच्या आजच्या महत्त्वपूर्ण ठळक बातम्या आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आताच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी व महत्त्वपूर्ण बातमी आहे पीक विम्यासंदर्भात. अखेर या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, एक लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी पीक विमा वाटप. तर मित्रांनो, हा पीक विमा हा या तारखेला तीन वाजून तीस मिनिटाला शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे पी एम किसान योजनेसंदर्भात. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेतील त्रुटींची शेतकऱ्यांना मोठा फटका. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तारीख ही फिक्स झाली आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे पीक कर्जाविषयी. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. तर दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीही होणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, तालुकानिहाय पीक विमा रक्कम ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर पहा कोणत्या तालुक्यांना किती रक्कम ही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी. मराठवाड्यात दोन लाख त्रेचाळीस हजार सहाशे तीस हेक्टर क्षेत्र हे विमा संरक्षित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात. तर चौथा हप्ता दोन हजार रुपयांचा या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांना कधी मिळणार? तर मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान हे शेतकऱ्यांना सरसकट हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप तीस जूनपर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला महत्त्वाचे निर्देश. तर मित्रांनो, पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची माहिती, ही महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.